नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या महाराष्ट्रात थोडं वातावरण विरळ झालं असून केवळ उत्तर महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीच्या काही भागात पावसाळी वातावरण आहे. महाराष्ट्रात आज पावसाळी वातावरण काही प्रमाणात विरळ झाल्याचं दिसतंय. थोडं गोंदिया जिल्ह्याच्या उत्तरेला काही प्रमाणात ठाणे, पालघरच्या आजूबाजूने, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या काही भागात पावसाचा अनुकूल स्थिती आहे. पुणे जिल्ह्यात विरळ, सातारा आणि कोल्हापूर, सांगलीमध्ये विरळ स्वरूपात वातावरण आहे. काही प्रमाणामध्ये बीड जिल्ह्याच्या उत्तरेलाही आज पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. विरळ स्वरूपात ठिकठिकाणी वातावरण तयार होतंय, परंतु सर्वदूर अशा प्रकारचे आज वातावरण नव्हतं. उद्या देखील विदर्भ, मराठवाड्यात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने आणि उत्तर महाराष्ट्रातच उद्या देखील पावसाळी वातावरण राहील. त्यामुळे थोडं पावसाचा जोर आपल्याला कमी झाल्याचा अनुभव येण्याची शक्यता आहे. मात्र 22 तारखेला पुन्हा मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता कायम आहे. विरळ स्वरूपामध्ये पावसाळी वातावरण पुन्हा 23 तारखेलाही असणार आहे. त्यामुळे एकदम पाऊस उघडणार नाही. महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण तयार होत राहणार आहे. पावसाचं वातावरण कमी असल्यामुळे आपण 5 दिवसाचा अंदाज बघूयात. पुन्हा 24 तारखेला देखील महाराष्ट्रात विदर्भ, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. आत्ताच्या अंदाजानुसार मराठवाडा, विदर्भ, कोकण असं मोठ्या पावसाचं वातावरण महाराष्ट्रात 25 तारखेला तयार होण्याचा अंदाज आहे. स्कायमेटने देखील आज 20 तारखेला महाराष्ट्रातलं पावसाचं वातावरण कमजोर झाल्याचं दाखवलेलं आहे. उद्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाळी वातावरण राहील, मात्र मराठवाडा, विदर्भात पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता ताज्या अंदाजात दाखवली आहे. मात्र पुन्हा पावसाचं वातावरण 22 तारखेला महाराष्ट्रात वाढणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर राहील. 23 तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण राहणार आहे. 24 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण कायम राहणार आहे.
25 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण राहील. याचा अर्थ महाराष्ट्रातला पाऊस लगेच उघडणार नाही. आज थोडं पावसाचं वातावरण कमी झालंय, उद्या देखील कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र 22 तारखेपासून पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा विदर्भात पावसाचा जोर कमी राहणार आहे. केवळ सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात, कोकणामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. मात्र 22 तारखेपासून पुन्हा पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. मराठवाडा, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, कोकण असं वातावरण वाढण्याची शक्यता आहे. 23 तारखेला या मॉडेलने खूप मोठं पावसाळी वातावरण मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं दाखवलं आहे. 24 तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच विभागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्य प्रदेशवर एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत असल्यामुळे विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा ECMWF मॉडेलचा अंदाज आहे. आज एकूणच महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. थोडं गोंदिया जिल्ह्यामध्ये किंवा नंदुरबार, जळगावमध्ये, थोडं पालघरच्या आजूबाजूने, पुणे जिल्ह्यात किंवा बीड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, रत्नागिरी, सांगलीच्या काही भागात असं विरळ पावसाळी वातावरण आहे. आज पावसाचा जोर कमी होता. पुढील 5 दिवसामध्ये मात्र विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरणाचा प्रभाव कायम आहे. आज रात्री फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार नाही. मात्र उद्या उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये, कोकणाच्या काही भागात आणि खास करून छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात पावसाळी वातावरण राहील. मराठवाडा आणि विदर्भात थोडं पावसाळी वातावरण कमी दाखवलं आहे, परंतु दुपारनंतर या मॉडेलने तरी पावसाळी वातावरण महाराष्ट्रात उद्या देखील तयार होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. 22 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, लातूर या भागात पावसाची शक्यता आहे आणि हे दुपारनंतर वातावरण थोडं मराठवाडा विदर्भाच्या दिशेने सरकण्याची देखील शक्यता 22 तारखेला आहे. म्हणजे विदर्भात देखील उशिरा रात्री पावसाचा प्रभाव राहू शकतो. शिवाय आपण बघतो की उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण 23 तारखेला राहणार आहे. 23 तारखेला उशिरा पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं वातावरण राहण्याचा अंदाज या मॉडेलने कायम ठेवला आहे. 24 तारखेला दक्षिण कोकणात, मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या भागातही पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर सक्रिय राहणार नसल्यामुळे 24 तारखेला मोठे पाऊस महाराष्ट्रात होऊ शकतात. या मॉडेलने 25 तारखेचं जे कमी दाबाचं वातावरण आहे ते मात्र दाखवलेलं नाही. एकूणच 25 तारखेनंतर पावसाळी वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रातला काही अंशांनी कमजोर होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.